Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
He my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
पालवी चैत्राची अथांग स्नेहाची, जपणूक परंपरेची, उंच उंच जाऊ दे गुढी आदर्शाची, संपन्नतेची, उन्नतीची आणि स्वप्नपूर्तीची. नमस्कार, मी पूनम. सर्वप्रथम News 24 sahyadriच्या संपूर्ण टीमकडून हिंदू नववर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या आणि News 24 sahyadriच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या तुम्हा सर्व प्रेक्षकांना सह्याद्री परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी पूनम. पाहूयात सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून सर्वच राजकीय पक्ष आपल्या पक्षाची मोर्चे बांधणी करत आहेत. कल्याण लोकसभेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शक्ती प्रदर्शन करत नवचैतन्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. यात मोठ्या संख्येने महाराष्ट्र निर्माण सेनेचे पदाधिकारी कार्य तसेच महिला आघाडी या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. डोंबिवली शहरातून ही बाईक रॅली डोंबिवली ग्रामीण भागात जाणार आहे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी शिवतीर्थावर आज राज ठाकरे काय मार्गदर्शन करणार यावर मनसैनिकांची लोकसभेबाबत तयारी असणार आहे. पक्ष प्रमुख जो आदेश देतील त्याच आम्ही पालन करू असं मत जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी यावेळी व्यक्त केलं आहे.
वतीने बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे, काय नेमकं कारण आहे, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे सन्माननीय राजसाहेब ठाकरेंची गुढीपाडव्याची रॅली मेळावा असतो आमचा आणि एक चैतन्य रॅली म्हणून डोंबिवली शहरामध्ये कल्याण ग्रामीणमध्ये आमची निघालेली आहे आणि या माध्यमातून एक नवं चैतन्य घेऊन सर्व महाराष्ट्र सैनिक डोंबिवलीकरांना आवाहन करणारे, कल्याण ग्रामीणकरांना आवाहन करणारे की साहेबांच्या सभेत उपस्थित राहा. आत्ताचं झालेलं राजकारण आणि यावर आतापर्यंत आलेल्या ghadamodi या विषयावर राजसाहेब एक वैचारिकपूर्व बोलतात आणि बोलतील या दृष्टिकोनातून सगळ्यांना आम्ही आवाहन करतो की शिवतीर्थावर या आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे आताच्या चाललेल्या राजकारणावर सखोलपणे बोलतील आणि महाराष्ट्राला एक नवी दिशा देतील असा या ठिकाणी मी आम्हाला सर्वांना आवाहन करतोय.
छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान धारकरींच्या वतीने आज टीव्ही सेंटर येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला प्रदक्षिणा घालून मूकपदयात्रा काढण्यात आली. ही संभाजी महाराजांच्या बलिदान मास दिनानिमित्त काढण्यात आली. संभाजी महाराज यांच्या अंत्यविधी झाला नाही त्या अनुषंगाने महिनाभर संभाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ स्वच्छता अभियान राबविले जाते. कोणी चप्पल सोडत की कोणी केस काढत, कोणी उपास पकडतात, कोणी पाणी सोडत, कोणी एक वेळचे जेवण घेत असा दिनक्रम महिनाभर सुरू असतो.
लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदानाची जनजागृती व्हावी या उद्देशाने आज गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला मतदानाबाबत जनजागृती करण्यासाठी लोकशाहीचे मतदान गुढी उपक्रम घेतला. गेल्या 12 वर्षांपासून हा उपक्रम हाती घेत कोरोना काळामध्ये स्वच्छतेची गुढी त्यावेळेस केली होती आणि मास्क घाला याबद्दल संदेश देण्यात आला. 51 गुढी केली. शेतकऱ्यांचा दुष्काळ हटवण्यासाठी शेतकऱ्यांची गुढी केली होती. नवरंग गुढी, देवीची गुढी अशा अनेक उत्स्फूर्त प्रकारच्या गुढी कार्यक्रम घेतले होते. आता सध्या लोकसभेचे मतदान आहे. या मतदानासाठी सर्वांनी 100% मतदान करायचं आहे आणि अचूक सरकार निवडून द्या असा देखावा या गुढीच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे. शिंदे साहेब जो उमेदवार महायुतीचा देतील त्यांचे नियोजन करण्यासाठी आम्ही आज एकत्र आलो होतो. तालुका वाईज निवडून येण्यासाठी पूर्वतयारी कशी असावी यासाठी आम्ही चर्चा केली असल्याचं संदीपान भुमरे यांनी सांगितलं. 4-5 दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी व शिवसेना यांची देखील बैठक घेतली होती. यामध्ये मध्यवर्ती प्रचार कार्यालयाची जागेची पाहणी केली व जागा निश्चित केली. शिंदे साहेब जो कोणी उमेदवार देतील त्याला निवडून आणण्यासाठी चाललो असल्याचा प्रयत्न म्हटला आहे. शासन दरबारी सांगून सुद्धा आश्वासन पलीकडे काहीच नाही. महाराष्ट्रातील राईस मिल बंद, लाखो लोक बेरोजगारी प्रसंगी निवडणुकीवर बहिष्कारासह कठोर निर्णय घेण्याची राईस मिलर्सची तयारी. महाराष्ट्र राज्य धान्याचे उत्पादक प्रामुख्याने पूर्व विदर्भात होते. सुमारे 600 तांदूळ उद्योग स्थापन येथे आहेत, जे 50,000 कुटुंबांना पोषण पुरवित आहेत. त्यांना शासकीय दिरंगाईमुळे गेल्या 6 महिन्यांपासून आमचे राईस मिल उद्योग बंद असून सुद्धा शासन याकडे लक्ष द्यायला तयार नसल्यामुळे राईस मिलर्स असोसिएशनकडून पुढील आठवड्यात पूर्व विदर्भातील 5 जिल्हे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर व नागपूर यांची राईस मिलर्स असोसिएशन पदाधिकाऱ्यांची बैठक गोंदियात घेऊन त्यांना येणाऱ्या लोकसभा निवडणुकींवर राईस मिलर्स व संबंधितांचा बहिष्कारासह इतर कठोर निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती गोंदिया राईस मिलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अशोक अग्रवाल, सचिन महेश अग्रवाल यांनी राईस मिलर्स असोसिएशन सभागृहात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून दिले आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आगामी लोकसभा निवडणूक आणि मनसेचा गुढीपाडवा मेळावा असे समीकरण जुळून आल्याने मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. महायुतीत सामील होण्याची चर्चा कुठे येऊन थांबली आहे, भविष्यातील पक्षाची वाटचाल कशी असेल याबाबत राज ठाकरे हे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. याबाबत राज ठाकरे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. यातूनच लोकसभा लढवणार की थेट विधानसभा, महायुतीला पाठिंबा देणार का यांसह अनेक प्रश्नांची उत्तरे शिवाजी पार्क येथील मेळाव्यातून मिळणार आहेत. 2014 आणि 2019 अशा एकूण सलग 2 लोकसभा निवडणुका न लढणाऱ्या मनसेने 2024च्या निवडणुकीतील भूमिका अद्याप स्पष्ट केलेली नाही. राज ठाकरे यांनी मध्यंतरी नवी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री आणि भाजप नेते अमित शहा यांची भेट घेतली होती.
पुण्यात स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तरुणीने राहत्या हॉटेलवर गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पुण्यातील गुरुवार पेठेत ही धक्कादायक घटना घडली असून त्यामुळे एकच खळबळ उडाल्याचं दिसतंय. अभिलाषा मित्तल असे आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव असून ती मूळची वाशिम जिल्ह्यातील आहे. या प्रकरणी पुण्यातील खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या तरुणीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा असल्याचा प्राथमिक तपासात समोर आल्याने ही हत्या आहे का आत्महत्याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. डोंबिवलीतील स्वागत यात्रेसाठी मोठी गर्दी असते. या गर्दीमध्ये वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक पोलिसांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. गुढीपाडव्याच्या डोंबिवलीतल्या मुख्य रस्त्यावरून अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. डोंबिवली स्वागत यात्रेनिमित्त वाहतूक पोलिसांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. डोंबिवलीतल्या मुख्य रस्त्यावरून अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली असून शक्यतो डोंबिवली फडके रोड परिसरातील कमीत कमी वाहने घेऊन बाहेर निघण्याचे आवाहन वाहतूक पोलिसांनी केले आहे असल्याची माहिती वाहतूक पोलीस अधिकारी गिरीश गीते यांनी दिली आहे. आजपर्यंत अनेक पंतप्रधानांनी केवळ घोषणा दिल्या, परंतु घोषणा देऊन गरिबी हटत नाही तर अंतःकरणात तशी इच्छा असावी लागते. पर्याय नसल्याने तब्बल 40 वर्ष लोकांनी काँग्रेसला निवडून दिले, अशी टीका खासदार उदयनराजे भोसले यांनी केली. दरम्यान यापुढे आमचे मनोमिलन केवळ आमदारकी आणि खासदारकीला नव्हे तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुकांमध्ये मनोमिलन असेल अशी ग्वाही त्यांनी दिली. सातारा येथे अजिंक्यतारा कारखाना कार्यस्थळावर आयोजित महायुतीच्या मेळाव्यात ते बोलत होते. नागपूरमध्ये दुपारी 2:30 नंतर ST bus स्थानकात बॉम्बस्फोटाची मालिका होणार आहे. गेल्या वेळी वाचले, आता वाचवता येत असेल तर वाचवा, अशी धमकी देणारी चिठ्ठी एका समाजकंटकाने बसमध्ये सोडली. या चिठ्ठी बॉम्बने ST महामंडळ आणि पोलिसांना सोमवारी दुपारी चांगलाच घाम फोडला. गोंदिया आगाराची बस दुपारी गोंदियाहून नागपूरला पोहोचली. दुपारी 2:30 नंतर ती परत भंडारा मार्गे गोंदियाला जाणार होती. त्यामुळे चालकाने बस फलाटावर लावतच गोंदियाकडे जाणारे प्रवासी बसमध्ये शिरू लागले. 2 महिला आणि एक पुरुष बसच्या मागे आसनावर बसले असता त्यांना एका सीटवरील चिठ्ठी आढळली. त्यात 8 एप्रिलला दुपारी 2:30 वाजता नंतर गणेशपेठ बस स्थानकात 3 बॉम्ब फुटणार आहेत. HB town आणि पारडी दरम्यान सुद्धा बॉम्ब स्फोट होणार आहे. गेल्या वेळी वाचले यावेळी वाचवा असा मजकूर या चिठ्ठीमध्ये हिंदीत लिहिला होता. तो वाचून संबंधित प्रवाशांनी लगेच बस चालक वाहकाला माहिती दिली. त्यांनी STच्या अधिकाऱ्यांना कळविले. अधिकाऱ्यांची लगेच बस खाली करून घेतली. पोलिसांना माहिती दिली. ऐन लोकसभा निवडणुकीची धावपळ सुरू असताना घडलेल्या या घडामोडीमुळे STच्या अधिकाऱ्यांसह पोलिसांनाही चांगलाच घाम फुटला होता. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.